काय दोष आहे साहेब अरे आमचे हाल बेस्ट का करते सुनील भाऊ तू माझ्या बड सुनील भाऊ तू माझ्या बडो अरे सांगून घ्यायचं असतं आम्ही गेलो असतो निघून पक्षामध्ये आम्हाला उमेदवारी नाही सांगायचं असतं आम्हाला अरे आम्ही एक तिकीट मागितलं फक्त तिकीट मी एक काम मागितलेली मी कार्यकर्त्याची एक काम घेऊन आलो नाही मी चळवळीत काम करतो आम्ही स्वतः काम करतो वीज आसन आम्ही ड्रेनेज आसन कुठलेही प्रॉब्लेम मतदार मतदारसंघामध्ये आम्ही स्वतः सॉल्व्ह करतो आणि मी यांना निधी मागितला नाही काहीच मागितलं नाही आणि माझी उमेदवारी का कट केली मी सांभाळून आलो नाही बाकी माझं काहीच म्हणणं नाही की माझी अपेक्षा होतो भारी कसा काय मला सांगा तो भारी कसा आहे सगळ्याला आम्ही फोन करू शकतो माझं एवढंच म्हणणं आहे की सुनील भाऊ पेक्षा तो सुशिक्षित असेल अरे मी नगर नगरसेवक कसा असावा याची व्याख्या सांगितलेली आहे अरे मी इंजिनियर आहे मी सुशिक्षित आहे मी चांगला आहे अरे मग काय करायचं अशाच माणसाचं ज्याचं सर्वेत नाव येतं ज्याचं येतं की नाही माहित नाही पण कालचा आय उमेदवार हा उमेदवार होतो उद्या तो निवडून येईल आम्ही फक्त सतरंजावस्त जायच्या अली कार्यकर्त्यांनी फक्त मंत्री आमदाराची वाट बघायची आणि गद्दार गद्दार म्हणणारे जे निष्ठा होत नाही ते नगरसेवक झाले का त्यांना सॅल्यूट करायचा अरे अरे त्यापेक्षा या पक्षात नसेल बर शिंदे साहेब माझ्या सारख्या गरीब माणसाची जायची मागास भरकीस जायची कालपरा पर्यंत पाडत होता आपल्याला तो आमच्या कार्यकर्त्यांचा जागायचा तालुक्याला काढतो असे असंख्य लोक होते जे गद्दार गद्दार म्हणायचे ते आमच्या शिंदे से, सेनेमध्ये आले शिवसेनेमध्ये आले आणि ते प्रमुख झाले आमच्या प्रभाग वीस आणि एकोणीस चा मेन कोण आहे त्रिमुख तुपे जे आम्हाला शिवाय देत होते अरे आम्ही आम्ही खालचे आम्ही खालचे आम्ही खालचे अरे भाऊ जाऊ द्या जीव जाऊ द्या काय काम साहेबांसाठी आम्ही जीव द्यायला तयार होतो त्या विधानसभेच्या आम्हाला विरोधकडून फोन आले